कवापासून येवल्याशी हो तुम्ही? मी वाट बघू लाव. आणि एवढा का वेळ झाला तुम्हाला कामावनं येऊस?
तो हातातला ग्लास काय शोस आणलीस आहे? देतो ग्लास, तुझी बडबड नंतर ऐकतो म्या.
धरा धरा.
रेडी.
मी या काय तर विचारलं तुम्हाला तर माझी बडबड लई दिसते. आणि मी या कुठे तर बाहेर गेलो तर 100 वेळा विचारते शिनी, कुठे गेलीस काय गेलीस म्हणून. हं?
हो हो, बंद कर तुझी बडबड, बंद कर. काय कुठे फिरत ना काय? दोस्ताचं काम होतं, त्या कामावर थांबवलो मी, म्हणून येऊच वेळ झाला माझ. काय पिटेल पिटेल वाजवतीस आहे?
झालं नव्हे तुमच्या दोस्ताचं काम? चला जेवण करू वा, जेवण बी थंड झालं अशाल. येवा ताट करतो.
टाक ना मी या पोटभर जेवण करून येलो. आता हीच काय सांगू मी या.
येल्याशी काय ताट केला?
हा हा, येवलाव येवलाव. काय तर बितर डोकं लढूच पाहिजे ते. काय की पूजा?
हो.
ते पुढच्या महिन्यात तिरुपती जाऊ म्हटलो की, ते प्लॅन कॅन्सल झालं बघ ते सगळं.
काय म्हटल्याशी? बोला आता.
काय नाही ग, ते पुढच्या महिन्यात तिरुपती जाणार होतो का नाही, ते प्लॅन कॅन्सल झालं माझं.
तिरुपती जाताला कॅन्सल झालं तर तुमचं जेवण बी कॅन्सल. गप झोपा. काय माणूस आहे का काय गे बाई?
दोस्तांनो, आमचे व्हिडिओ आवडले असतील का नाही, लाईक ते करा का जरा. तुम्ही लाईक ते केले असेल का नाही, आम्हाला तुमचा सपोर्ट आहे असं वाटतंय का? सपोर्ट करा आम्हाला.